नमस्कार मित्रांनो, आज आपण उपवासाची इडली कशी करायची ते शिकणार आहोत. आज नवरात्र स्पेशलचा चौथा दिवस आहे. चला तर मग इडली करण्याकरिता सुरुवात करूया. दोन वाटी भगर घ्यायचा आहे. भगर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि तीन तासासाठी भगर भिजू घालायचा आहे. भगर भिजले की एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये भगर टाकायचं आहेत आणि भगरसोबतच आपल्याला चार मिरच्या देखील टाकायच्या आहे आणि याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. या प्रकाराचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक चम्मच मीठ टाकायचे आहे. इथे मी मीठ उपासाचे वापरले आहेत. एक चम्मच जिरं पावडर टाकायचे आहे आणि अर्धा चम्मच सोडा टाकायचा आहे आणि हे सर्व एकत्रित करून मिक्स करून घ्यायचं आहे. एक इडलीचा साशा घ्यायचा आहे आणि त्या साशाला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून इडली त्या साशाला चिटकणार नाही. आता त्याच साशामध्ये आपण इडल्याचा बॅटर टाकूया आणि इडल्या तयार करून घेऊया. इडलीचा साशा घेऊन त्यामध्ये अर्धा गिलास पाणी टाकलेला आहे. आता यामध्ये इडल्या ठेवून देऊया आणि इडल्यावरती प्लेट झाकून इडल्या दहा मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आता इथे इडली रेडी झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये इडली घेऊन ते इडल्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इडल्या कशा इझी त्या साशावरून निघून राहिल्या आहेत आणि मऊदार अशा शिजलेल्या आहेत. मऊदार अशा इडल्या इथे रेडी झालेल्या आहे. तुम्ही हे इडल्या नक्की एकदा तरी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.